Audio Jungle.
माझं नाव सुधाकर पाटील, राहणार बाजुरिया नगर, हिंगणा रोड, अकोला. माझ्या हाती हे दोन लसणाचे गाठे दिसत आहे. त्यापैकी हा लसण ओरिजिनल आहे आणि हा नस लसण आर्टिफिशियल म्हणजे नकली आहे. काल फेरीवाले जे येतात भाजीपाला विकणारे, त्याच्याकडून माझ्या मिसेसनी लसण घेतला. त्या लसणाच्या गाठ्यामध्ये एक गाठा असा निघाला की तो हुबेहूब दिसायला लसणाच्या गाठ्यासारखाच होता आणि त्याचे वजन जवळपास शंभर ग्रॅमच्याही वर आहे. तो लसण सोलायला घेतला असता तो निघत नव्हता, म्हणून चाकूने कापला तर आतमध्ये पूर्ण सिमेंटचा गोळा निघत आहे. आणि लसणाचे भाव सध्या गगनाला भिडलेले असल्यामुळे काही फेरीवाले, काही किरकोळ विक्रेते त्यांच्या थोड्याफार फायद्यासाठी ग्राहकांची अशी घोर फसवणूक करत आहेत. तरी लसण घेताना किंवा इतर कुठलंही सामान घेताना काळजीपूर्वक नीट पारखूनच घ्यावे असे मी जनतेला आवाहन करतो.